हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Wonder. Wonderचा मराठीत अर्थ आश्चर्य, विस्मय, अचंबा, नवल, नवलाई, आश्चर्यकारक गोष्ट, वस्तू, व्यक्ती इत्यादी, चमत्कार, आश्चर्य वाटणे, कुतूहल वाटणे, स्वतःशीच विचार करणे, अचंबा वाटणे, नवल वाटणे किंवा मनात विचार येणे होत आहे. Wonderला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I wonder who she is. दुसरा वाक्य आहे, I wonder why he left his job. तिसरा वाक्य आहे, I was just beginning to wonder where you were. चौथा वाक्य आहे, He is starting to wonder whether he did the right thing in accepting this job.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.